आणि परिवहन सेवेच्या बसेस नेहमी तुडुंब भरून जात असताना उत्पन्न मात्र कमी कमी होत चाललेलं आहे आणि याविरोधात केडीएमटीचे महाव्यवस्थापक मारुती खोडके यांनी एका विशेष भरारी पथकाची स्थापना केली. या पथकानं आता 19 फेब्रुवारी रोजी कल्याण पनवेल बसवरती अचानक धाड टाकली आणि कंडक्टर गोरक्षनाथ मानकर याची तपासणी केली. यावेळी तिथं विकल्या गेलेल्या तिकिटांच्या तुलनेत त्याच्याकडे 817 रुपये जास्त आढळले. विशेष म्हणजे पैसे लपवण्यासाठी त्यानं पॅन्टच्या चेनच्या शेजारी एक छोटा चोरकप्पा देखील बनवला होता आणि त्याची तपासणी केली गेली. या प्रकारानंतर केडीएमटीच्या कर्मचाऱ्यांमुळेच केडीएमटी सेवा तोट्यात चालली असल्याचं समोर आलं असून यानंतर कल्याण डोंबिवलीकर मात्र चांगलेच संतप्त झाले.
चेनच्या आतमध्ये चोर खिशात नाही, पॅन्टीच्या आतमध्ये एक चेन आहे, त्या चेनच्या आतमध्ये एक कप्पा आहे, त्याच्यामध्ये हे 800 रुपये होते. हे बघा, हे याच्या पॅन्टीमध्ये आतल्या साईडला चैनीच्या आतमध्ये.
वाहतूक शाखेला ATIला त्यांनी किशोर घाडी साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार केली आणि त्यांनी पनवेल मार्गावर जेव्हा एका बसवर धाड टाकली तेव्हा त्याच्यात एक वाहक चोरी करण्याचं आढळून आलं. तेव्हा आम्ही त्याच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडे 800 रुपये आढळून आले. त्यांनी आपल्या पॅन्टीच्या चैनीच्या मागे एक किस्सा तयार केला होता आणि जेव्हा प्रवासी पनवेल मार्गावर कल्याण ते पनवेल जेव्हा 30 रुपयाचं तिकीट तेव्हा तो 3 रुपयाचं तिकीट त्यांना देत असे आणि जेव्हा 15 रुपयाचं तिकीट असे तेव्हा 5 रुपयाचं तिकीट, असा हा चोरीचा प्रकार होत असे.